नमस्कार, मी सुप्रिया इसरे spardhapariksha_sangharsh या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप दिवसानंतर स्वागत करते. मी खूप दिवसानंतर हा शब्द का वापरला असेल तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, कारण की खूप दिवसाच्या गॅपने आज आपण भेटतोय. खूप दिवस मी व्हिडिओज बनवले नाही आहेत, सो म्हणून मी बोलली की आपण खूप दिवसानंतर भेटतोय. पण या खूप दिवसानंतर भेटणार आहोत मान्य आहे, पण मी येताना एक गुड न्यूज सुद्धा घेऊन आलेली आहे. एक सिमिलॅरिटी आहे आपल्या व्हिडिओमध्ये की जेव्हा जेव्हा मी गॅपने व्हिडिओ बनवते तेव्हा काही ना काहीतरी गुड न्यूज ही तुमच्यासाठी नक्कीच घेऊन आलेली असते. तर चला आपण बघूया ती गुड न्यूज नक्की काय आहे. आणि ऍक्च्युली तुम्हाला थंबनेल बघून सगळ्यांना समजलंच असेल की गुड न्यूज काय आहे ती. गुड न्यूज म्हणण्यापेक्षा मी एक ती हिंट असते आपल्यासाठी, एक आशेचा किरण आहे तो आपल्या सर्वांच्या, कारण की इतके मुलं वेटिंगला आहेत की त्यांना खूप होप्स आहेत आणि ऍक्च्युली त्यांचे होप्स हे फुलफिल होणार आहेत. त्या सर्वांना दिलासा हा भेटणारच आहे, पण कधी भेटणार, केव्हा भेटणार या आशेवर सगळे अनेक मुलं बसलेली आहेत. त्याचा एक छोटासा की म्हणजे म्हणतात ना, एक छोटासा की हिंट आपल्या सर्वांना भेटली आहे की चालकचं आता जे जे मेडिकलला गैरहजर होते त्या उमेदवारांच्या तारखा आलेल्या आहेत. पण आपण या टॉपिकवर बोलण्याआधी मी एका महत्वाच्या टॉपिकवर बोलू इच्छिते की मी सर्वांची माफी मागते की खूप दिवस झाले मला कोणत्याच टॉपिकवरती तुमच्यासाठी व्हिडिओज बनवता आला नाहीये, कारण की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की भले मी LLB सुद्धा करते, सेकंड इयरला आहे, तर माझे एक्झाम्स पण होते. त्याच पद्धतीने मी एक ऑल इंडिया रेफरी आहे, कबड्डी रेफरी. सो कबड्डीच्या टुर्नामेंट्स कंटिन्यू चालू आहेत आणि मला कंटिन्यू दौऱ्यावर जावंच लागतं प्रत्येक टुर्नामेंटसाठी. सध्या आता मी पुण्याला होती, नंतर दादरला होती, परत लोअर परेलला आहे. तर आज मला कसा बसा आज एकचा एक दिवस भेटलाय, उद्यापासून परत टुर्नामेंटला बिझी असणार. त्याच्यानंतर मला परत आसामला जायचं आहे 10 दिवसासाठी. सो परत वेळ भेटेल नाही भेटेल, पण तुमच्यापर्यंत अपडेट्स मला पाठवता येत नाहीये. सो मी छोट्या मोठ्या गोष्टी टेलिग्रामवरती टाकत असते. जर कोणी टेलिग्राम चॅनल अजूनही जॉईन केलं नसेल तर पटापट टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि मोस्ट म्हणजे मी सगळ्यांना परत एकदा सॉरी बोलते, कारण की भरतीचे जाहिरात आलेली, म्हणजे भरती संदर्भात काहीतरी अपडेट्स आलेले, परत वनरक्षकचं तर करंटली सगळं चालूच आहे आणि मी तुम्हाला काहीच अपडेट देऊ शकत नाहीये माझ्या पद्धतीने, आपल्या चॅनलचं कर्तव्य होतं. सो त्यासाठी मी सगळ्यांना पुन्हा एकदा माफी मागते. प्लीज तुम्ही माझी कंडिशन सुद्धा समजून घ्या. I hope मुलं समजून घेतातच, मित्र शेवटी तुम्ही माझे. आणि इतकं लक्षात ठेवा की मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगते ना, भले माझे व्हिडिओ गॅपने असतील, मी खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकते, पण त्या गोष्टी सर्व माझ्या इम्पॉर्टंट असतात. तर त्याच्यावर कोणीही डाऊट किंवा क्वेश्चन मार्क टाकायच्या आधी नाही, स्वतःच्या मनाला सुद्धा विचारा, कारण की कोणतीही गोष्ट त्या गोष्टीवर मी स्टडी केल्याशिवाय कोणतीच गोष्ट तुमच्यापर्यंत सांगत नाही. मी तुम्हाला सांगितलेलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की रीमेडिकलसाठी कॉल्स येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मग सगळ्यांनी त्याच्यावरती एक क्वेश्चन मार्क टाकलेला की तुम्हाला कसं समजलं, तुम्हाला कोणी सांगितलं. पण मला इतकंच म्हणायचं की मला कोणी सांगितलं किंवा मला कसं समजलं हे सगळं जाणून घेण्यापेक्षा कोणाला कॉल आले आहेत किंवा कधी येत आहेत, कधी बोलवलं, ह्या गोष्टीची उत्सुकता तुम्हाला जास्त असली पाहिजे. आणि ह्याचं म्हणजे म्हणतात ना, ह्याची सत्यता पडताळणी करण्यासाठी मी एक पझल सुद्धा टाकलेला होता ऑप्शन्सचा की कोणाला कॉल आलाय, त्याच्यासुद्धा तुम्हाला त्या पर्सेंटेजवरनं कळलं असेल की कोणाकोणाला कॉल येण्यास सुरुवात झालेली होती ते. तर मग असेच काही ना काही इम्पॉर्टंट व्हिडिओज घेऊन मी आपल्या चॅनलवर नक्की येणार आहे. परंतु जर कोणी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, कारण की आपले व्हिडिओज हे थोडेफार गॅपने असतात, मी मान्य करते, पण इम्पॉर्टंट असतात सगळ्यांसाठी. सगळ्यांना माहिती आहे की आपल्या चॅनलवरती फक्त इम्पॉर्टंट व्हिडिओ टाकले जातात आणि जे महत्त्वपूर्ण मी त्याच गोष्टीवरती भर देते. कोणत्याही वायफळ तुम्हाला म्हणजे फिरवा फिरव करून सांगत नाही कोणतीच गोष्ट. सो त्याच पद्धतीने आज आपण सुद्धा एका महत्त्वाच्या टॉपिककडे वळणार आहोत. सगळ्यांनाच माहिती असेल थंबनेल बघून की चालकचं, मुंबई पोलीस चालक 2021चं जे मुलं मेडिकलसाठी गैरहजर होते त्या मुलांना त्यांनी बोलावलेलं आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 28 पुरुष उमेदवार आणि 9 महिला उमेदवार असे टोटल 37 उमेदवारांना त्यांनी रीमेडिकलसाठी, रीमेडिकल म्हणता येणार नाहीये पण ते मेडिकलसाठी गैरहजर होते, सो त्यांना बोलावून घेतलेलं आहे. 14 तारखेला, 14 फेब्रुवारी सकाळी 9 वाजता नागपाडा पोलीस रुग्णालय या ठिकाणी. जर कोणी चालक उमेदवार असाल आणि जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर मी तो PDF आपल्या चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवरती मी टाकते. टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. पटकन जावा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि जे कोणी चालकचे गैरहजर असेल उमेदवार, ज्यांचं मेडिकल बाकी असेल, त्यांनी आपापली नावे चेक करून दिलेली वेळ, तारीख आणि दिलेले डॉक्युमेंट्स हे नीट ते पूर्ण PDF नीट वाचून घ्या. त्यात त्यांनी काय काय डॉक्युमेंट्स सांगितले आहेत ते. मेडिकल अजिबात टफ नसतं, सो रिस्क, भीती किंवा घाबरण्याचं काही कारण नाहीये. एक हा पॉईंट होता फक्त जे ॲबसेंट आहे त्या मुलांसाठी होता, पण परंतु मी आपल्या सर्व वेटिंगच्या मुलांना एक सांगू इच्छिते, जे चालक वेटिंग म्हणजे आहेत प्रतीक्षा यादीत चालकच्या, त्यांना एक सांगू शकते की 37 मुलं हे ॲबसेंट आहेत. सो 37 मुलं जर गैरहजर असतील तर ह्या कदाचित 37 मुलां वेटिंगच्या मुलांना घेण्याचे चान्सेस खूप आहेत. असं 37च्या 37 नाही ते ॲटलिस्ट 30 तरी उमेदवार येऊ शकतात, कारण की जर त्यांना गैरहजर कोणताही उमेदवार, इतकं लक्षात ठेवा, ही खूप मोठी संधी असते. निवड होणं, त्याच्यानंतर पुढच्या ज्या प्रक्रिया आहेत, कागदपत्र आहेत, मेडिकल आहे, यासाठी कोणीही शक्यतो गैरहजर राहत नाही. आणि जेव्हा तो उमेदवार गैरहजर राहतो तेव्हा मेन म्हणजे कारण हेच असतं की त्याची कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झाले किंवा त्याला त्यापेक्षा चांगला जॉब मिळालेला आहे, ह्या कारणास्तव तो रिजेक्ट म्हणजे गैरहजर असतो. सो आपण तेच गृहीत धरूया की बाबा कदाचित 37 मुलं ही दुसरीकडे कुठेतरी सिलेक्ट झालेले असू शकतात. कदाचित मुंबई पोलीस शिपाईमध्ये त्यांचं झालेलं असेल सिलेक्शन, म्हणून ते चालकला गैरहजर असतील. म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छिते की आपला, मी तुम्हाला बोलली, आशेचा एक किरण आहे आपल्यासाठी, सगळ्यांना एक होप्स आहेत की जे वेटिंगचे 37 मुलं कदाचित उचलण्याचे चान्सेस खूप आहेत, 99% चान्सेस आहेत. सो बघूया आता पुढे काय होतंय ते. पण खूप मोठी संधी असते, मुलं अशी सहजासहजी सोडत नाहीत आणि हे तर 1-2 नाही तर 37 मुलांचा आकडा आहे.
तर कदाचित चान्सेस खूप आहेत, 99% चान्सेस आहेत की वेटिंगच्या 37 मुलांना उचलण्यात येईल म्हणून. आणि त्याच पद्धतीने मुंबई पोलीस शिपाईचं सुद्धा रिमेडिकल सुरू झालेलं आहे. तर मग बघू आता आपल्याला, तुम्हाला मी सगळ्यांना एकच सांगते की होप्स ठेवा, पण याचा अर्थ असं नाही की तुम्ही हाताची घडी घालून घरात बसलं पाहिजे, कारण की नवीन भरतीची सुद्धा जाहिरात आलेली आहे. सो अभ्यासाला तयारीला लागा. आणि कदाचित नवीन भरतीची जाहिरात आलेली बघून नवीन मुलांना, आत्ताच्या मुलांना जे वेटिंगला नाही आहेत त्या मुलांना कदाचित आनंद झाला असेल, पण त्यांच्यासाठी मी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता लगेचच मी एक दुसरा व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्याच्यावर तुम्हाला समजणार आहे की मी का इम्पॉर्टंट बोलवते, की का वेटिंगच्या मुलांना घेतलं पाहिजे, का जागावाढ झाली पाहिजे. तर मग ते त्या संदर्भात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बोलणार आहोत. पण तोपर्यंत जर चालकमध्ये कोणी वेटिंगला असाल तर थोडा होप्स ठेवा, कदाचित 37 मुलांच्या ह्याच्यामध्ये तुमचा नंबर असू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की नुसतं बसून राहा, अभ्यास करा, तुमची तुमची तयारी पूर्ण चालू ठेवा. कारण की 99 तुम्ही तुमचे पूर्ण मेहनत म्हणजे म्हणतात ना प्रामाणिकपणे मेहनत केली आहे, सो त्याला यश हे नक्कीच मिळणार आहे. आणि असं नाही म्हणणार की माझं सिलेक्शन झालं म्हणजे तुमचं होऊ नये, मी असं कधीच बोलणार नाही. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून सांगत आले की मी सगळ्यांचा पॉझिटिव्हली विचार करते की सगळ्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे. आणि माझं वैयक्तिक मत असं आहे की जागावाढ झाली पाहिजे, जेणेकरून नवीन भरतीमध्ये नवीन उमेदवारांना चान्स भेटते. हे माझं वैयक्तिक मत आहे. तर मी त्या संदर्भात नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार आहे. कारण की वेटिंग जर बोलायला गेले तर नवीन मुलं खूप हे करतात की वेटिंग नाही उघडली पाहिजे असं तसं त्यांचं खूप हे असतं. पण त्यांच्याशी मी त्यांना सांगणार आहे की वेटिंग का उघडली पाहिजे आणि कदाचित उघडण्याचे खूप चान्सेस आहेत. कारण की तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, रीमेडिकल सुद्धा सुरू झालेलं आहे आणि प्लस डॉक्युमेंट परत क्रॉस व्हेरिफिकेशन त्यांनी सुरुवात केलेली आहे. सगळ्या जे समांतर आरक्षणमध्ये जे जे उमेदवार आहेत त्यांचे परत त्यांनी कागदपत्र पडताळणी सुरू केलेली आहे. सो म्हणतात ना थोडे होप्स आहेत, जागावाढ नक्कीच होणार आहे. आणि याचा अर्थ असं नाही की आत्ताच जागावाढ झाली पाहिजे, जागावाढी कधी येऊ शकते आणि तुम्हाला कधीही बोलवून घेऊ शकतं. मधल्या ट्रेनिंग पिरियडमध्ये सुद्धा काही काही मुलांना रिटर्न मागे बोलवलेलं आहे कागदपत्रांमुळे. सो त्या ठिकाणी नवीन उमेदवार हा वेटिंगमधला घेतलाच आहे. सो तुम्ही होप्स ठेवा, असं नाही की तुम्हाला आज बोलवलं नाही त्याचा अर्थ कधीच बोलवणार नाही, नंतर कधी ना कधी बोलवणार. तर तुम्हाला असं वाटत असेल की आता 1 मार्च पासून यांची ट्रेनिंग सुरू होईल म्हणजे आमचा वेटिंगवाल्यांचा काहीच प्रश्न नाही उपस्थित होणार का, तर असं नाही आहे. तुम्हाला नंतर कधी ना कधी जसं जसं त्यांचे त्यांचे म्हणजे म्हणतात ना त्यांचे स्टेप्स ते जसं जसं सॉल्व्ह करत जाणार, जसं त्यांचे कागदपत्र आहे, त्यांच्या इंटरनल जे जे डॉक्युमेंट्स त्यांचे चेकिंग वगैरे आहे, जसं जसं होत राहणार, तसं जसं त्यांना त्रुटी आढळणार तसं तसं ते वेटिंगच्या मुलांना घेत राहणार आहेत. सो होप्स ठेवा, तुम्ही तुमचा अभ्यास कंटिन्यू ठेवा आणि बघू आता काय होणार आहे पुढे. आणि व्हिडिओज खूप गॅपने येत आहेत मान्य आहे, पण प्लीज सपोर्ट करा आपल्या या चॅनलला, कारण की खूप इम्पॉर्टंट व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्कीच चॅनलला जॉईन करा, कारण की यूट्यूबला नाही तर ॲटलिस्ट टेलिग्रामला तरी मी ते इम्पॉर्टंट अपडेट्स टाकण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता मला माहिती आहे आता पुढे थोड्या दिवसांनी परत गॅप पडणार आहे, मी आता आसामला जाणार आहे, तो परत एक 10 दिवसाचा गॅप पडेल.
पण डोंट वरी, मी जेवढा मला वेळ भेटेल, जेवढा मी प्रयत्न करू शकते तेवढं तुमच्यासाठी नक्कीच करणार आहे. पण तुम्ही एक सुद्धा एक मला सपोर्ट करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आवडलं तर नक्की एक लाईक करा, जेणेकरून तुमचा रिस्पॉन्स मला मिळू दे, तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करता असं मला फील होऊ दे. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार, ऑल the best.